सो हॅलो एव्हरीवन, आता आम्ही जाणार आहोत सायलीसाठी गिफ्ट घ्यायला. ती बोलतं माझा मला selfgift घ्यायचं आहे. आता गेल्यावर बघू
selfgift घेणार आहे मी.
काय आहे ते बघू आता.
तुम्ही आमच्याशी
कनेक्ट राहा. आता काका आलेला आहे वाटे घ्यायला.
एक किलोचा वाटा दिला.
घेतला.
ऑर्डर करू. स्टार्ट. स्टिकर काढ. Front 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 back side.
घेतला.
बघू.
ॲपलची सध्या नाही अवेलेबल, ते मोबाईल सोबतच येतात ना.
ही बदली गेली म्हणजे बदली झाली.
बदली झाली.
पाहुणे गेले ना.
बघा बॅग दिले मोबाईलच्या सोबत आणि याला बॅग घ्यायला आणले.
हॅलो.
केक घ्यायला आलो आम्ही आता.
हाँ, मैंने आपको डिज़ाइन सेंड किया है, वैसा हाफ के जी में चाहिए.
सो हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे आमच्या सायली मॅडमचा बड्डे. तर ती कॉलेजला गेले. सायलीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा प्लॅन बघू कसं काय आहे. पाऊस पण भरपूर आहे. एकविरेला जायचं होता पण आईला भेटायला, पण पाऊस पण आहे आणि मम्मीची मीटिंग आहे, त्याच्यामुळे कॅन्सल झाला. नेक्स्ट टाईम जाऊ. आता बघू ती कॉलेजवरून येते, कॉल केलेला. आलेली आहे बहुतेक ती. मॅडमने हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन फॉर न्यू
Thank you so much. Phone बघा, फिफ्टीन प्रो मॅक्स
घेतलेला आहे तिने. आमच्या घराचं काम चालू आहे, लाईट्स वगैरे बाकी आहे. जेवायला गेले.
जेवायला बसले, भूक लागली.
पार्टी नाही दिली की कोणाला?
मग दिली ना, मग दोन.
किती कपलं? मला काय पार्टी देणार आहे? कुठे येतं?
पार्सल.
<laughs> आधी जाऊ. चाललं
डीमार्टला.
संध्याकाळी बिर्याणी बिर्याणी वगैरे बनवायचं आहे, त्याचं सामान आणण्यात चाललंय.
संध्याकाळी पाहुणे येणार आहे.
आणि मॅडमची चाललंय स्टोरी टाकून.
स्टोरी टाकून दिवस चालेल.
म्हटलं आलं आणि हिने बघा काय काय घेतलं. बघा सामान कसं घेतलंय. आता यांनी घेतलं इथं केक बनवायला आणि व्हिडिओ कॉल करतोय की ग. अय तोंड दाखव.
बनव.
थांब दोन मिनिटं, अजून टाक हे करतो.
हा टाक. अरे तो अख्खा केक दाखवतो का काय मला? झाला आता रेडी.
ओके, चल, कट झाला मग.
नाव कुठे टाकशील?
ओ नो, नाव कुठे टाकू?
त्याने मस्तपैकी केक बनवलेला आहे, रेडी झालेला आहे. आणि इकडे मी एक घेतले बिर्याणीचं सामान कट करायला. मस्त बनवलं केक. आता घेऊन ये का.
हो हो.
हा.
तर आता इथे यावे घेतले काय करायला, बिर्याणी बनवायला घेतले बस.
बिर्याणी
आणि त्यांची प्रोसेस कटिंग झालेली आहे. कांदे कापायचे खाले.
मटन मस्त फ्राय करून घ्यायचं याला. ना आणला
आपण उद्या जाऊ.
आणि घेतले कांदा तळायला.
तर आमची बिर्याणी रेडी झाली.
रेडी झालेली आहे. आता बघू कशी होते टेस्ट. अरे फोटो
त्याच्यात
फ्लॅश मारायला लागले.
लाईट गेली.
थांब गं, एक बघू इथं.
उभी राहिले. अरे म्हटलं बरं होतं येरी डोक्याला लावत. ते नको नको. आता मस्त मस्त.
अरे
ए कॅमेरावाला.
पप्पा काला करता.
आता येऊ दे.
घे घे घे.
अरे जा.
झालं माझं डोलं झालं.
हा दे दे.
अगं नको.
अरे घे, राहू दे तिला.
अरे खायला जायचं और केक आहे.
हा दे, चल दे दे दे.
मग आता फोटो काढतो.
थांब रे.
पप्पा.
थांब जरा बोल ना.
पप्पा तुझा ब्लॉग चालू आहे.
पैसे नाही देऊ आम्ही.
काही नाही.
बस खाली.
बंद चालू होते. थांब. येऊ काय?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, happy birthday to you.
तुला उपास आहे हो, तू काय खात मध्ये?
Happy birthday to you, happy birthday dear Sayali, happy birthday to you.
तुला उपास आहे हो, तू काय खात?
मस्तपैकी रेडी झालेली आहे. आता बघू आता.
आणि आमची लाईटच गेले.
बघा ना, म्हणून आता आम्ही
काही समजतच ना काय करायचा. आणि लाईट गेले कसं वाटतं तुला? Bad bad. आता लाईट आल्यावर आम्ही फोटो शूट करणार आहेत आणि यांना तवर चांगले जेवा. लाईट आलेली आहे आणि जेवताना थांब ग.
Thank you. सायलीचे गिफ्ट आहे ते सगळे मस्तपैकी. हा तिचा selfgift आहे आणि हा मामांच्या आईने आणि मामाने दिलेला आहे तिला आणि बाकी सगळं आम्ही फॅमिलीकडून. अजून एक गिफ्ट तिचा बाकी आहे.
सो हॅलो गाईज, आता आम्ही चाललो.
काकूचा फोन आले.
काकूचा फोन आलेला आहे आणि आता आम्ही चाललो तर गणपती बाप्पा सिलेक्ट करायला मी घेतो. आता बघू आम्हाला बाप्पा पाहिजे तसा भेटेल का आणि आम्हाला तशीच मूर्ती पाहिजे म्हणून आता आम्ही चाललो बुकिंगसाठी. मी, दीदी, मम्मी आणि पप्पा चाललो. बाय बाय, तिथे गेल्यावर भेटू आपण. काकूचा फोन आलेला आहे.
काका पण आहे.
बाबू.
ध्रुव, हे बघ दीदी.
खूप हा.
नंदिनी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बर्थडे गर्ल्सला आणि पार्टी मोबाईलची.
पार्टी मागते का?
हा जाऊ आपण, जाऊ जाऊ
दोन लाखाचा आयफोन घेतलाय.
जाऊ जाऊ आपण.
कधी?
कधी जायचा बोल तू.
कधी जायचं?
जुना झाल्यावर काकू बोलतोय.
तर गाईज आता आम्ही चाललो गणपती बाप्पा बघायला आणि आम- तर थांबा,
आणि कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग डायरेक्ट करणार ना.
एकानेच टाकू. आम्ही बिस्किटा खात चाललो. बघा आता पप्पा भुकते.
आणि ना कालच्या थोड्या व्हिडिओ आहेत ना बर्थडेच्या नंतरच्या जरा डिलीटच झाल्या, कारण याच्यान काढलेल्या ह्याचा स्टोरेज जरा फुल झाला.
डिलीट झाल्या, कारण की आम्ही ह्याच्यान काढलेल्या, स्टोरेज फुल झाला म्हणून आम्ही याचं तर त्या डिलीट केल्या सगळ्या, म्हणून
आणि ज्या सकाळपासूनच्या आहेत त्या एडिट होतील आणि मग उभ्या ज्या आहेत हिच्याकडं त्याच्या शॉर्ट्स होतील.
टाकू. आलेलो आहेत आता मूर्त्या बघायला. आता एक चॉईस करू कुठली तरी. इथे अजून पेंटिंग झाल्या नाही ना, अजून पेंटिंग काय झालं नाही.
हा ना मस्त असतात त्यांचे.
हा मस्त असतात.
घ्यायची पादुका आहेत समोर.
मंदिर आहे ना.
दत्तांची मूर्तीच आहे तिथे, रामाची पण कलर
तिथं रामाची पण आहे, हा बघा.
हो.
यो मस्त मस्त वाटतं रामाची.
हम्म अजून कुठे बघा, मस्त आहे की अशा
गायची घ्यायची ती का गाई मस्त. अरे स्वामी समर्थ.
गणपती गणपती
मस्तपैकी असं सजवलेलं आहे, पाहू शकता.
त्याला येऊ ना शोभला आपल्या पेशव्याला ना
फेशियल
इथे कलरफुल आहेत आणि इथे चॉकलेट वाला बाप्पा आहे आणि व्हाईट हत्ती आणि सगळे छोटे म्हणजे असं बालमूर्ती आहेत,
शेंदूर गणपती
पाहू शकता.
ब्ल्यू कलरची ट्यूब लावायची बस, दुसरं काय नाही.
आणि इथे लाल आहे मस्त.
म्हणजे मकरामध्ये
उठून येईल ना एकदम असं.
आता त्या दुकानामधून आलो, आता इकडे आलो आणि इथं आम्ही आमची दरवर्षीप्रमाणे घेतो तशीच मूर्ती, त्यांना माहिती आहे. आणि इथं जामच भारी आहे एकदम रामाची. हा थांब दाखवते.
पिवळा मस्त येतो, पिवळा पिवळा मस्त असतो.
आणि बघा मस्त मस्त असतात.
आकाशी तसंच आहे का त्यांचा?
आणि आम्ही गणपती फिक्स केलेला आहे, यामधूनच कुठला तरी आहे.
ए
चमकतात ना अशी कडे ना.
आणि
मम्मीला असं आठवले बघ आई एकवीरा.
आणि
हे बघा
मग काय बोललो मी पोचाव.
उद्या आता लोक त्यांना कुठून आले विचारतात, आम्ही सांगतो
मी ना आता बघितला
पोचा आहे, पोचा
आमचं
कोणतरी बुक केलेलं आहे.
केलेलं आहे. जाऊ दे.
बरोबर.
दुसरा कुठेतरी अजून एक पटलेला. हा हे बघ, इथे रामाचं आहे, इथे रामाचं आहे, इथे मस्त पेंटिंग केलेली आहे पोचा.
हे बघ इथे पेंटिंग केलेलं आहे एकवीराचं. पेंटिंग केलेली आहे.
जाम भारी भारी आहेत. आणि आम्ही
मूर्ती अजून
मला बोलतो माझी मूर्ती का
त्याला
पेंटिंग
नाही
बस
झालेली नाही.
मी पोरी सांगत काम नाही आणि वगैरे.
आणि आमची अजून मूर्ती फिक्स झालेली आहे पण पेंटिंग झालेली नाही. आम्ही या दादांकडून दरवर्षी मूर्त्या घेतो. लास्ट बोला काहीतरी.
मस्त असतात त्यांच्याकडे मूर्त्या, छान असतात.
हा
साहिल साहिल गणपती
कला
साहिल कला केंद्र यांच्याकडून आम्ही मूर्ती घेतो दरवर्षी आणि मस्त मस्त असं प्रॉपर शेडिंग असते.
तुम्ही पण येते. आणि भेटायचं बघा कसं काय
तुम्ही पण इथेच नक्की या. दादावी तो कांगारू बनवलेला आहे. सगळं सामान कसलं गॅरेजचा वगैरे सामान टोटल मिळून त्यावी बनवलेलं आहे.
गॅरेज.
एक नंबर. हा जाम भारी बनवलंय मला खरंच एकच नंबर भारी. आणि गणपती पण एक नंबरच असतात.
दादा डेली आमचे ब्लॉग बघतात आणि बोलतात की आम्ही तुमचे डेली ब्लॉग बघत असतो, पण त्यांना बोललो की तुम्ही बोला तर बोलतो नको, आमच्या म्हणजे अशी डेअरिंग ना होत.
हा नाही, तुम्ही बोला तर ते
पण त्यांची एक नंबरच हा घाबरतात, पण कला एक नंबर आहे.
नाही, म्हणजे घाबरतात. कला एक नंबर आहे.
आणि आम्ही त्यांना सांगितलं की तुमची म्हणजे आ- की त्यांची पेंटिंग कशी असते त्यांना सांगितलं, एकदम त्यांना भारी वाटलं की आम्हाला फर्स्ट टाइम बोलतं हम्म, मस्त कोणतरी हा त्यांना फीडबॅक मस्त भेटला आणि त्यांनी पण आमचा मस्तपैकी फीडबॅक दिलेला आहे.
कला त्यांची एकदम भारी आहे आणि त्यांना पण एकदम प्राऊड फील झाला का मस्त कोणाचा तरी चांगला फीडबॅक भेटला.
म्हणजे मस्त ब्लॉग असतात आणि असं बघोशी वाटतं म्हणून असं सांगतात.
तुमची फॅमिली खूप तुम्हाला सपोर्ट करते.
खूप सपोर्ट करते, फॅमिली सपोर्ट करते म्हणून तुम्ही आजपर्यंत इथे ते खूप काय बोलले, पण त्यांना बोललो तुम्ही डायरेक्ट यांच्या समोर बोला, पण ते नाही बोलले. पण thank you so much, असंच तुम्ही सपोर्ट करत राहा.
करत राहा.
मम्मी बघा चालत होते असती असती.